शेलार साहेब, अशी माहिती मिळते की तुम्ही आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली आणि पुन्हा एकदा साथ दिलेली आहे की मनसेने आपल्या सोबत यावं. काय नेमकं तथ्य आहे या सगळ्या भेटीमागचं, नेमकं कारण काय?
नाही, सातबीतचा काही सवाल नाही आहे. भेटी राजकारणात होत असतात. आम्ही राजकीय मित्र आहोत, व्यक्तिगत मित्र आहोत, भेटत असतो. त्यात आम्ही साद घालायला वगैरे गेलो असं काही सांगण्याचा अर्थ नाही आहे. अशा बातम्या चालूही नका.
पण काही मन की बात झाली का एकंदरीत निवडणुकीच्या अनुषंगानं?
मन की बात झाली, जन की बात झाली, महाराष्ट्र की बात झाली. बात तो चलेगी और बात चलेगी तो दूर तक चलेगी.
वरिष्ठ नेतृत्वांसोबत चर्चा झाली, म्हणजे मनसेला सोबत घ्यायला अशी सुद्धा काही चर्चा येते की आणि तोच निरोप घेऊन तुम्ही राज ठाकरेंकडे गेले.
मला वाटतं की राजकारणात भेटीगाठी होतात, राजकीय चर्चा होतात, राजकीय चर्चा झाल्याही पाहिजेत, व्यक्तिगत चर्चाही होतात. योग्य वेळेला योग्य गोष्टींचा खुलासा करू. काही डेलिगेशन त्यांची आली होती, काही भेटी माझ्या झाल्या.
मध्यंतरी काळात मनसेच्या नेत्यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांची भेट
उत्तर दिलं ना मी आता.
वरिष्ठ नेत्यांनी भेटीगाठी घेतल्या होत्या. कुठेतरी हे संकेत आहेत का एका नव्या मैत्रीची?
बघा, राजकारणामध्ये ज्याला कळतं तो समजून घेतो. आता पुरता सांगण्याचं एवढाच मुद्दा आहे की राजकीय त्याच्यावरचा निर्णय हा आता काहीच नाही, तो योग्य वेळेला राजकारण आणि निवडणुका घोषित झाल्यावर करू.
फडणवीस सुद्धा म्हणले होते की लवकरच या संदर्भात चित्र स्पष्ट होईल किंवा निर्णय घेतला जाईल. तर
मग देवेंद्रजींच्यावर मी काय बोलू?
लवकरच लोकसभेच्या आधी चित्र स्पष्ट होईल मनसे आणि भाजप.
देवेंद्रजी म्हणाले तर होईलच स्पष्ट.
काही परत पॉलिटिकल करेक्ट कार्यक्रमाची चर्चा आहे. विरोधी पक्षनेते तुमच्या पक्षात येण्याच्या परंपरा राहिलेल्या आहेत आता मागच्या काही काळात, तसं काही संकेत आहेत का?
नाही, मग कुठल्याही स्पेसिफिक नावाबद्दल मी बोलणार नाही, पण काँग्रेसची जी आजची अवस्था आहे ती इतकी बिकट आहे की महाराष्ट्र काँग्रेस असो वा दिल्लीतली काँग्रेस असो, आपल्या राजकीय भवितव्यासाठी आणि बरोबरीने देशाच्या विकासाच्या गतीमध्ये सामील होण्यासाठी काँग्रेसमधला मोठ्या प्रमाणात नेते, आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, माजी नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाकडे येणार आहेत. काही काळानंतर अशी परिस्थिती जरूर दिसेल, उद्धवजी आणि आदित्यजी दोघे एकटेच आहेत आणि एकटेच एकमेकाशी भाषण आणि संभाषण करतायत.
आशीष जी, हिंदी में एक बार बता दीजिए.
सर, एक मराठी एक ज्या पद्धतीनं तुम्ही आज राज ठाकरेंकडे गेला होता, मनसे सकारात्मक आहे का या युतीच्या बाबतीत किंवा ते तुमच्याशी जवळीक साधण्यात सकारात्मक आहे?
आता तरी या विषयावर बोलण्यासारखं काहीच नाही, मी बोलणार नाही. एवढं नक्की सांगेन, राजकारणामध्ये राजकीय भेटी होतात, राजकीय चर्चा होतात. आम्ही तर वैयक्तिक मित्रच आहोत आणि म्हणून गाठी भेटी त्यांच्याकडनं आमच्याकडनं झाल्या तर त्याचा उलगडा योग्य वेळेला देवेंद्रजींनी सांगितलं त्या पद्धतीने लवकरच होईल.
आज तुमचं एक ट्विट आलं एकंदरीत आदित्य ठाकरेंच्या संदर्भात. तुमचं परत एकदा प्रेम दिसून येतं आदित्य ठाकरेंवर.
नाही, मला असं वाटतं की आपण आपलं जेवढं बळ आहे तेवढंच बोलावं.
आदित्यजी ज्या पद्धतीने ठाण्यात असो, महाराष्ट्रात असो फिरतायत, त्यांना लखलाप लागो. अहो, वरळीत कधी फिरतील हा आमचा प्रश्न आहे. निवडणुकांच्या गमछा जर आदित्यजी मारतायत तर वरळीतली लोक दुर्बीण घेऊन शोधतायत, आदित्यजी ठाकरे आमचे स्थानिक आमदार दिसतायत का? आणि वरळीत परिस्थिती काय? बीडीडी चाळीतले आमची मराठी माणसं हैराण आहेत, तिकडचे दुकानदार हैराण आहेत, त्यांना काही मिळणार आहे की नाही याच्यावर ना. इतक्या मजल्याची इमारत बांधण्याचा प्रस्ताव उद्धवजींच्या काळात त्यांनी मंजूर करून घेतला, त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यावर वाढीव खर्च होणार आहेत का? वरळीतली लोक परेशान आहेत. गावठाण कोळीवाड्यामध्ये त्या ठिकाणी करोनाच्या काळापासूनची अवस्था, त्यामध्ये लोक परेशान होती. आमच्या कोळी समाजाची लोक त्या दोन पिलरमधल्या अंतराच्या आदित्यजींच्या वेळा घेण्यासाठी परेशान झाले. शेवटी तो प्रश्न एकनाथजींनी आणि देवेंद्रजींनी सोडवला. आमचं गोल्फा देवी मंदिर आहे वरळीचं, ते अर्धवट होतं वर्षानुवर्ष, त्या ठिकाणी आदित्यजींचे लक्ष नाही. झोपडपट्टी पुनर्विकास योजनेमध्ये जेवढा भ्रष्टाचार आदित्यजींच्या वरळीमध्ये त्यावेळेच्या सरकार पुरस्कृत होता, तो निस्तारता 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 येत नाही. या पद्धतीचे प्रश्न वरळीत पडले आहेत. धोबीघाटमधले लोक तर टॉयलेट्सपासून परेशान आहेत. या सगळ्याकडे न बघता ते फिरतात गावभर आणि दुसरीकडे, आणि वरळीतली लोक शोधतात अरे आम्हाला आमचा आमदार कधी दिसेल. आणि म्हणून निवडणुकांचीच गोष्ट जर आदित्यजी करत असतील तर माझं थेट आव्हान आहे, आदित्य ठाकरेजी, तुम्ही भाजपच्या जीवावर निवडून आलात, निवडणुकांची खुमखुमी असेल वरळीतला राजीनामा द्या, आमच्या महायुतीसमोर निवडणुकीला तयार राहा आणि मग ठाणे किंवा अजून गावच्या गमछा मारा. फुटबॉलमध्ये दोन प्रकारच्या किक असतात, एक किक डाऊन, एक किक अप, पण दोन्ही लाथाच असतात. वरळीतला जनता लाथा मारेल हे माहिती असल्यामुळे ठाण्यामध्ये मी येतो येतो हे दुर्बळतेचं लक्षण दाखवू नका, एवढंच त्यांना आमचं सांगणं आहे.
सचिन अहिर असं म्हणतात की आशिष शेलारांनी राजकीय फेरफटका मारावा, आम्ही विकास कामं जी काय केली आहेत ते तुम्हाला दाखवू आणि आशिष शेलारांचं खास करून वरळीमध्ये विशेष लक्ष आहे आणि आमचं सुद्धा त्यांच्यावर लक्ष आहे.
नाही, मग माझ्यावर लक्ष त्यांनी जरूर ठेवावं, पण माझं वरळी काय, माझं पूर्ण मुंबईवर लक्ष आहे. वरळीतल्या चार भिंतींना रंगरंगोटी केल्या, ब्रिज खाली दोन इन्स्ट्रुमेंट ठेवली म्हणजे विकास झाला, हे सत्य नव्हे. आणि राजकीय फेरफटक्याच्या विषयात माझे मित्र सचिन अहिर यांनी तर बोलूच नाही, कारण त्यांनी जितक्या राजकीय पक्षांच्या फेरफटका मारल्या आहेत तर त्यांना लायसन्सही लागणार नाही आणि त्याला परमिटही मिळणार नाही या पुढच्या राजकीय फेरफटक्याला.
सर, राज ठाकरेंनी आता भूमिका घेतली आहे निवडणूक आयोगासंदर्भात, टीचर्सला आव्हान दिलेलं आहे.
ते स्क्रीनिंगसाठी आहे. त्याबाबत 5 वर्ष निवडणूक आयोग काय करत होता? आता आपली भूमिका काय?
मला असं वाटतं की या विषयामध्ये शिक्षकांचा प्रश्न आणि त्यांची मागणी ही अयोग्य आहे असं माझं मत नाही. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो आहोत की जे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी वारंवार सांगतायत, वन नेशन वन इलेक्शन, एक राष्ट्र एक निवडणूक, प्रत्येक वेळेला बाय इलेक्शन, प्रत्येक वेळेला मग नगरपालिका, मग महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, विधानसभा, लोकसभा, मग ही सगळी मंडळी ज्या निवडणुकीच्या प्रक्रियेला अगदी सुरक्षा कर्मचारी ते अन्य अधिकारी यांचा वेळ जातोय, पैसाही अनाठाई खर्च होतोय, हे सगळं वन नेशन वन इलेक्शन असेल तर संपणार नाही का? त्यामुळे राज ठाकरेजींना आणि अन्य पक्षांनी आमचं म्हणणं आहे, या सगळ्या प्रश्नांपासून आमचे शिक्षक असो का सुरक्षा कर्मचारी यांच्या सुटकेसाठी जो मोदीजींनी भाजपने प्रस्ताव दिलाय त्याच्यावर सहमती करा.
सर, हिंदी में एक बार बता दीजिए जो आपकी मुलाकात हुई राज ठाकरे, वही विषय सर, राज ठाकरे से जो मुलाकात,
मराठी पूर्ण हो गया. देखो, राजनीति में एक दूसरे को मिलना और राजकीय चर्चा करना स्वाभाविक है और इसके कारण राजकीय के हम मिलते भी है, वैयक्तिक भी मिलते हैं, राजकीय चर्चा भी होती है. इसके ऊपर कहने वाला निर्णय आज कुछ नहीं है, जल्दी उसका स्पष्टीकरण हो जाएगा.
लेकिन क्या आप लोग चाहते हैं कि अगर राज ठाकरे महायुति के साथ आती है तो एक मैसेज जाएगा और कहीं ना कहीं युति के वोट बैंक में, भाजपा के वोट बैंक में मदद मिलेगी आने वाले चुनाव में अगर राज ठाकरे आते हैं?
मैं आज इसके ऊपर कोई भी भाष्य नहीं करूंगा. इसके ऊपर अंतिम निर्णय माननीय देवेंद्र जी, माननीय एकनाथ जी और राज ठाकरे जी के तरफ से वो स्वयं वो निर्णय करेंगे, लेकिन महायुति जीतने वाली इतना पक्का है.
सर, आप विकास के बारे में बात कर
नहीं, लेकिन आपके वरिष्ठ जो नेता है उन्होंने भी इस तरह के, देवेंद्र जी ने भी इस तरह के संकेत इसके पहले भी दिए हुए. दोनों की विचारधारा भी एक हिंदुत्व की विचारधारा है और अगर ऐसे में एनडीए के अगर मजबूत होती है उनके आने से या वोटों का बंटवारा नहीं होता तो उसको फायदा ही होगा, आपको नहीं लगता?
देखिए, जो देवेंद्र जी ने बोला उसके ऊपर मैं भाष्य ही नहीं करूंगा.
नहीं, लेकिन हिंदुत्व की अगर एक और पार्टी आपके साथ जुड़ेगी तो फायदा
आपका प्रश्न देवेंद्र जी ही उत्तर दे सकते हैं उसका.
मैं देवेंद्र जी नहीं बोल रहा हूँ, आपकी मुंबई मतलब
चर्चा चल रही है क्या आशीष जी, इस तरह की चर्चा चल रही है?
मैं देवेंद्र जी के भाष्य के ऊपर भाष्य नहीं करूंगा.
चर्चा चल रही है क्या राज ठाकरे जी से चर्चा चल रही है इस विषय में युति में?
मैं देवेंद्र जी का नहीं पूछ रहा हूँ आशीष जी, मैं आपको पूछ रहा हूँ.
मैं इसके ऊपर आज कुछ भी नहीं कहूंगा. राजनीति में चर्चाएं तो होती है, होनी चाहिए. उनकी मेरे साथ, मेरी उनके साथ होगी.
सर, आप विकास के बारे में बात करते हैं. प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी आज कोस्टल रोड का इनॉग्रेशन करने वाले थे, कुछ रीजन से वो आज आ नहीं पाए, पर कोस्टल रोड जो है वो कॉमनर्स के लिए बहुत इंपॉर्टेंट है. वर्ली टू मरीन लाइन्स शुरू होने वाला था, जो अभी कोई डेट उसकी कंफर्म नहीं आ रही है. पहले जो है बीएमसी कमिश्नर ने कहा था कि 19 को इनॉग्रेशन होगा, 20 तारीख से जो है वो कॉमनर्स के लिए ओपन किया जाएगा. अब अपोजिशन बोल रही है कि जो गवर्नमेंट है वो सिर्फ पब्लिसिटी हंगरी है और वीआईपी इनॉग्रेशन के
नहीं, काम पूरा करके उद्घाटन होता है भैया. अपोजिशन ने तो ना कभी इसका सपना देखा, ना व्यवहार में काम किया. राष्ट्रवादी कांग्रेस शरद चंद्र पवार जी की, उनका कोई मुंबई से लेना देना नहीं. कांग्रेस तो बचे कुछ एमएलए और नेताओं को संभालने में जुट पड़ी है और उद्धव जी और आदित्य जी तो एक ही बात लेके बैठे हैं, मेरी सरकार गई, मेरी सरकार गई. उनका रोना उससे बाहर नहीं निकल रहा है. तो मुंबई वासियों के लिए उनको कोई पड़ी नहीं है. काम भी हम पूरा करेंगे और उद्घाटन भी हम करेंगे और उसका श्रेय जनता आशीर्वाद के रूप में हमको ही देगी.
डेट की आप बात करें, इसके पहले भी काम के बारे में
कोई ऑफिशियल डेट घोषित नहीं हुई थी. ये कल्पोकल्पित सवाल है आपका. जो अधिकृत कार्यक्रम होगा, उसका अधिकृत निमंत्रण आपको मिलेगा.
बजट में अनाउंस किया था ये चीज.
क्या तारीख अनाउंस की थी?
यस.
तो उसके ऊपर कमिश्नर ही जवाब दे.
आशीष जी, एमवीए में सीट शेयरिंग को लेकर
और बजट में तारीख घोषणा होती है, ऐसा बजट मैंने कभी देखा नहीं.
एमवीए में सीट शेयरिंग को लेकर अभी भी तनाव है. कांग्रेस, उद्धव ठाकरे ने 18 जगहों पर अपने कोऑर्डिनेटर घोषित कर दिए. कांग्रेस 3 सीट मांग रही है, उद्धव ठाकरे देने की तैयार नहीं है. अभी भी कुछ फाइनल नहीं है.
देखिए, मैं इतना ही कहूंगा, एमवीए का यह अंदरूनी मामला है. कांग्रेस बड़े पैमाने पर फूट रही है. कद्दावर नेता अशोक चौहान जी से लेकर मिलिंद देवरा जी से लेकर बाकी सबको ये कांग्रेस छोड़कर जा रहे हैं. ये लाइन बढ़ने वाली है. राष्ट्रवादी कांग्रेस तो दुर्बल हो चुकी है. मैं ये जरूर कहूंगा, जो भी उद्धव जी के साथ रहेगा एमवीए में, उसकी हालत खस्ता ही होने वाली है. अब उसके ऊपर कांग्रेस और राष्ट्रवादी निर्णय करें.
आशीष जी, इसी से जुड़ा हुआ सवाल है. कांग्रेस का जो लोनावाला में अधिवेशन था, वहां लगभग 6 से 7 विधायक बताया जा रहा है बैठक में नहीं पहुंचे. वो उन बैठ
अरे, जो नहीं पहुंचे वो सामने आए हैं, लेकिन जो पहुंचे हैं उसमें से भी भारी लोग हमारे संपर्क में हैं.
आप ये कह रहे हैं जो नहीं पहुंचे वो आपके संपर्क में हैं।
नहीं, मैंने उनके ऊपर भाष्य नहीं किया. जो पहुंचे उसमें से संपर्क में है.
नहीं, और शरद पवार की पार्टी के नेता भी संपर्क में है. बड़े नेता का नाम चल रहा है कि जल्दी वो भी बीजेपी में आ सकते हैं.
देखिए, भारत के विकास की गति और विकसित भारत को पूरा करने की क्षमता, आशीर्वाद और सहयोग मोदी जी के ही नेतृत्व को है. तो जो भी भारत के विकास के गति और विकसित भारत का सपना सत्य में उतारने के लिए आएगा, उन सबका हम स्वागत करेंगे. धन्यवाद.
Thank you.